आम्हाला भारतीय जनता पार्टी यांना मार्गदर्शन करण्यासाठी, आम्हा सर्व उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे गुरुवर्य महेंद्रगीचे अप्पाजी महाराज, तसेच मृत्युंजय अप्पाजी महाराज आणि वेदक अप्पाजी महाराज या ठिकाणी त्यांचा मी चरणस्पर्श करून या ठिकाणी सुरुवात करतो. या कलावती नगर भागामध्ये, कलावती नगर असेल, सुनील नगर असेल, आशानगर असेल, या सर्व भागातील सर्व नागरिकांचे या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे व्यासपीठावर असलेले सुरेखाताई होळीकट्टी, आमचे दुसरे अनिताताई बोंद्रे, गुरुवारी अनिताताई बोंद्रे, आमचे दुसरे मित्र दयानंद बनमळगी, भाजपचे युवा मोर्चा अध्यक्ष, आमच्या अक्कलकोटचे सचिन दादा यांचे सर्वात जवळचे त्या ठिकाणी मानले जातात. तसेच आमचे या मंडळाचे सचिनजी मोरे असतील, गणेशदादा साळुंके असतील, या व्यासपीठावर उपस्थित असलेले देवकर असतील, राजमहेंद्र कमटप साहेब असतील, आमचे नगरसेवक, माजी नगरसेवक प्रकाश साहेब कोडम असतील, प्रवीण साहेब डोंगरे असतील, तसेच राजू चलमेटी, सुनील अण्णा साळुंके, भीमासाहेब बिराजदार, दाते महाराज, या नागेशजी लिंबीतोटे, तसेच आम्हाला मार्गदर्शन करणारे मानतेजी माळी, सचिनजी मोरे, आमचे मोकासे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व व्यासपीठ, सर्व युवक, सर्व शिवशक्ती मंडळ, आशानगर, जाधव मालक, तसेच आशानगर, कलावतीनगर, सुनील नगर, या ठिकाणी मी जास्ती काय बोलत नाही, आपल्याला माहिती आहे ताई, या ठिकाणी अण्णा अतिशय मागासलेला हा आमचा परिसर होता. 15-16 वर्षापूर्वी या ठिकाणी काही सुविधा नव्हती आणि या ठिकाणी मला या लोकांनी 2007 साली वयाच्या 20-21व्या वर्षी या ठिकाणी आशीर्वाद देऊन मला निवडून दिले. त्या आशीर्वादाचं सार्थ ठरवत मी या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त आपल्या भागातल्या लोकांसाठी एक प्रामाणिकपणे मी काम करायचा प्रयत्न केला आणि महेश अण्णा कोटे साहेब यांच्या माध्यमातून, तात्यासाहेब कोटे यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त या ठिकाणी विकास निधी आणण्याचा मी प्रयत्न केला. मला वयाच्या 25व्या वर्षी या ठिकाणी, 25व्या वर्षी या ठिकाणी स्थायी समितीचे सभापती पद मला या ठिकाणी मिळालं. सोलापूर शहराचं जे 10 लाख लोकसंख्या आहे, त्या 10 लाख लोकसंख्येचं 850 कोटी बजेट मी या ठिकाणी मांडू शकलो आणि मला त्या ठिकाणी अनुभव मिळत गेला, या ठिकाणी कामे होत गेली. मला एकच ध्यास होता, माझ्या वार्डाचा विकास, कारण का आपल्याला माहिती आहे या भागामध्ये सगळ्या ठिकाणी पाण्याचे टँकर यायचे आणि आमचे सर्व महिला या ठिकाणी पळत जायचे आणि ते टँकरला पाणी भरताना एकमेकांचे भांडणं होत होते आणि मला वाटतं एक 2-3 या ठिकाणी ऍक्सिडेंट देखील या ठिकाणी झालेला आहे. एक मग हे मला कुठं तर बंद करायचं होतं, कारण का या लोकांचा अक्षरशः तुम्हाला सांगतो ताई भरपूर म्हणजे त्रास होता, त्या हे कुठं तर बंद करायचं आहे म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम आमच्या आशानगर पासून मी या ठिकाणी ड्रेनेज लाईन घालायला सुरुवात केली. स्थायी समिती सभापतीपद झालो, 15 कोटी रुपये त्या टायमाला आपल्या भागासाठी आणलो. तेव्हाचे 15 कोट म्हणजे आताचे जवळपास 30 ते 35 कोटी रुपये असल्यासारखे आहेत. मी तुम्हाला आठवण करून देतो, मोठे मोठे जे पोकलेन होते, आपला स्टार्टर हे हार्ड पाया आपला जमिनीचा हार्ड होता, त्या ठिकाणी जेसीबी चालत नव्हतं, काही चालत नव्हतं. मी या ठिकाणी उघड्या गटारी करायचा प्रयत्न केला, पण काही लोकांनी मला सांगितलं किती जरी तुम्ही काय केलं तरी एकमेकांच्या घरामध्ये भांडणं होणारच आहेत. आणि त्या उघड्या गटारींचा एवढा त्रास होता की सांगणं मुश्किल आहे. आणि या ठिकाणी मी एक ठरवलं की काही असू दे, माझ्या लोकांच्या या ठिकाणी ड्रेनेज झाले पाहिजे, लोकांनी चांगली सोय झाली पाहिजे. या ठिकाणी मी कामं करत गेलो आणि लोकांचा आशीर्वाद मला या ठिकाणी मिळत गेला. आज तुम्हाला माहिती आहे आपल्या सगळ्यांना, आज आपल्या भागामध्ये रस्ते झाले, पाईपलाईन झाले, टँकर बंद झाले. नाहीतर हा तुम्हाला माहिती आहे बाजूचा आपला नीलमनगर भाग अजून पण आहे तसंच आहे, पण आपण त्यांच्यापेक्षा 20 ते 25 वर्ष पुढे निघून गेलोय. या ठिकाणी मला अभिमान वाटतंय की माझ्या भागातल्या लोकांना चांगले रस्ते, चांगले रस्ते आणि उच्च दर्जाचे या ठिकाणी आपल्याला सोय झाली. या ठिकाणी एवढंच मी सांगू इच्छितो, जास्त अधिक काय बोलत नाही. मला या लोकांनी सतत म्हणजे सतत मला तुम्ही प्रेम दिलात, मान सन्मान दिलात, कायम या ठिकाणी या लोकांनी मला उचलून धरलं आणि मी फक्त तुमच्या आशीर्वादानेच या ठिकाणी 3 टर्म नगरसेवक होऊ शकलो आणि आपल्या भागाचे प्रश्न मी महानगरपालिकेत मांडून आपल्या लोकांच्या प्रामाणिकपणे काम करत गेलो. या ठिकाणी आता आपल्याला माहिती आहे आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून आपल्याला सोलापूर शहराला जवळपास एका वर्षाच्या आत 150 कोटी या ठिकाणी आमदार साहेबांनी या ठिकाणी आणलेले आहेत. आज तुम्हाला माहिती आहे 15 वर्ष झाले बाकीचे आमदार होते ते कधी या ठिकाणी एवढा निधी एका वर्षाच्या आत कधी आणू शकले नाही. पण सचिन दादा कल्याण शेट्टी साहेब असतील, आमच्या देवेंद्र दादांचा हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी 150 कोटी रुपये एका वर्षाचे या ठिकाणी मंजूर करून दिले. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सर्वात विश्वासू आणि जवळचा माणूस म्हणले तर सचिन दादा असतील, आमचे देवेंद्र दादा असतील, या ठिकाणी दोघंही अतिशय चांगल्या पद्धतीने सोलापूर शहराचं काम करत आहेत. आणि आपल्याला माहिती आहे सोलापूर शहराचा विमान सेवेचा प्रश्न असेल, आपल्या सोलापूर शहरातले जे शिकलेले युवक वर्ग असतील त्यांना या ठिकाणी खूप अडचण होती, या ठिकाणी रोजगार मिळत नव्हता, शिकलेले मुलं पुण्याला मुंबईला जात होते. त्या शिकलेल्या लोकांसाठी या ठिकाणी IT company असेल आणि आपल्याला माहिती आहे आपल्याला या भागामध्ये जवळपास 5 ते 6 दिवसाआड या ठिकाणी आपल्याला पाणी होतं येत आहे. आपल्याला ती खूप मोठी आपल्याला गैरसोय जी आहे ते देवेंद्र दादा कोठे यांनी मुख्यमंत्री साहेबांच्या पाशी बसून 950 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करून घेतले. आज आपल्या आमदार वय जवळपास 34-35 आहे, पण त्यांना मार्गदर्शन करणारे अनेक लोक या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करतात. सचिन दादा सारखे लोक असतील आमच्या पाठीशी कायम या ठिकाणी उभा आहेत. मिलिंद दादा, सचिन दादा असतील या ठिकाणी आम्हाला त्यांची मोलाची साथ या ठिकाणी मिळालेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून असून आमचे आमदार देवेंद्र दादा कोठे साहेब या ठिकाणी भरपूर आपल्या सोलापूर शहरासाठी अजून आपल्याला माहिती आहे 68 लिंगासाठी जीर्णोद्धारासाठी ते जवळपास 3.5 ते 4 कोटी रुपये आता पण कुठल्याही आमदारांनी या ठिकाणी आपल्या ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांसाठी एक प्रामाणिकपणे 68 लिंगाच्या जीर्णोद्धारासाठी या ठिकाणी 3.5-4 कोटी रुपये मंजूर करून आणले. मला अभिमान वाटतो. आणि दर्शनी जो भाग आहे आपला ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांचा या ठिकाणी गेल्या विधिमंडळात देखील 10 कोटी रुपयाची मागणी करणारा एकमेव आमदार आहे. मला आमदारांचं या ठिकाणी असे आमदार आम्हाला लाभलेत की जेणेकरून फक्त आपल्या लोकांची सेवा केली पाहिजे, आपल्या लोकांचे प्रामाणिकपणे कामं केली पाहिजे, हे ध्येय पुढे ठेवून आम्ही या ठिकाणी आज चाललेलो आहे. हे ध्येय आम्ही जे ठेवलेलं आहे तुमचा आशीर्वाद आणि पाठिंब्याची या ठिकाणी गरज आहे. आज तुमचा आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला मिळत गेलेला आहे, तरी देखील आज आम्ही तुमच्या समोर कामं घेऊन आलेलो आहेत. नगरसेवक लोक जेव्हा समोर येताना आम्ही हे करू ते करू असं म्हणून येतात, पण मी या ठिकाणी काम करून तुमच्या समोर आलेलो आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे, विनंती करायचं आहे आपले सर्व ज्येष्ठ लोकांना, युवक असतील ज्येष्ठ असतील, एक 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 मागणी आहे तुमच्याकडे की आमचे चारही उमेदवार अतिशय चांगले आणि कष्टाळू आहेत. सिद्धेश्वर ज्यांच्या नावात सिद्धरामेश्वरांचं हे येत आहे, सिद्धेश्वर कमटम असे आपले देवेंद्र दादांचे खंदे समर्थक या ठिकाणी आहेत. त्यामुळं आपल्याला कुठल्याही विकास कामाची किंवा निधीची या ठिकाणी निधी कमी पडणार नाही, मी या ठिकाणी ग्वाही देतो. कारण का देवेंद्र दादा ते त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत, त्यांना पाहिजे तेवढं या ठिकाणी आपल्याला निधी मिळेल. म्हणून कोण काय दिशा भूल करतील त्याला बळी पडू नका. पूर्ण पॅनल टू पॅनल मला एक माझं मी एवढं सेवा केलेलं मला एक ऋण म्हणून मी तुमच्या पदरात घ्या आणि मला पॅनल टू पॅनल या ठिकाणी आशीर्वाद देऊन माझ्या सर्व पॅनलला विजयी करा असे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आमचे दुसरे उमेदवार वडनालताई असतील, आमचे अर्चना सारिकाताई खजुरगी असतील, या ठिकाणी अतिशय सिद्धू अण्णांचं पण या ठिकाणी चांगलं काम आहे. एकदा संधी देऊन बघा. सर्वांना विनंती करतो की आम्ही या आपल्या प्रभाग 12चा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. तुमचा आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी राहो. कमळ कमळ ह्या चिन्हावर तुम्ही बटन दाबून आम्हाला भरघोस मताने या ठिकाणी निवडून द्या या ठिकाणी विनंती करतो आणि सर्वांची रजा घेतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.